नमस्कार भावी उद्योजकांनो, आजचा विषय आपला वडापाव व्यवसाय चालू करण्यासाठी लायसन लागतं का? तर वडापाव व्यवसाय तीन प्रकारच्या ठिकाणी चालू करता येतो. वडापाव व्यवसाय लायसन मुद्दावर तर वडापाव हा स्टॉलवर चालू पण करता येतो, परत त्याचे शॉप पण उघडता येतं आणि जर आपल्याला अजून पुढे वाढवायचं असेल त्याचे आउटलेट पण देतात विविध ठिकाणी, तर आपण फ्रँचायझी म्हणतो. तर आता हे स्टॉल गावोगावी चालतात, शॉप पण गावोगावी चालतात. शहरी ठिकाणी काही एखाद्या चौकामध्ये किंवा एखाद्या कंपनीच्या बाहेर, शाळेच्या बाहेर स्टॉल किंवा शॉप उभारले गेले असतात. ठीक आहे. तर स्टॉल हे असं गावाच्या ठिकाणी असं कोणी लक्ष देत नाही, व्यवसाय कोणतं लायसन लागते कोणते लागत नाही याकडे कोणाचं लक्ष नसतं स्टॉलमध्ये. पण जो ज्याचं थोडं मोठं शॉप आहे त्याला थोडं फार माहीत असतं, पण ज्याचे आउटलेट आहेत त्याला याची पूर्णपणे माहिती असते. पण ह्या शॉपमध्ये पण एखाद्या वेळेस एखाद्याकडे लायसन नसेल तर त्याच्यावर कारवाई पण होऊ शकते. तो वडापाव हे फूड आहे, अन्न आहे, त्यासाठी आपल्याला एक लायसन लागतं, फूड लायसन म्हणून. ते आपल्याला FSSAI याच्यामार्फत इथे अप्लाय करून आपल्याला मिळतं. तर याचा लॉंग फॉर्म आहे Food Safety and Standard Authority of India. त्याचं शॉर्ट फॉर्म म्हणजे FSSAI याचं लायसन लागतं, Food Safety and Standard Authority of India. त्याचं मराठीत अर्थ काय होतो, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण चं लायसन भेटतं. म्हणजे आपण कोणचे असं चुकीच्या पद्धतीने आपण अन्न विकत नाही, योग्य रीतीने बनवून योग्य त्याची उदाहरणार्थ योग्य सुरक्षितरित्या विकतो आपण साफसफाई ठेवून, त्यासाठी लायसन लागतं. कोणत्या पण असं फूड व्यवसाय करायचा असेल, वडापाव झालं किंवा इतर भाजीपाले असं मोठं व्यवसाय झालं, हॉटेल झाली, वेगवेगळे कॅफे झाले, त्यासाठी हे फूड लायसन लागतं, फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड ऑथॉरिटीचं. तर हे लायसन हे स्टॉलवाले काही घेत नाही, कारण यांना त्याबद्दल काही माहीत नाही. स्टॉल म्हणजे आपलं छोट्या छोट्या गावात दुकान झालं किंवा चौकात याच्यामध्ये छोटे टपरी झाली, टपरी टाईप स्टॉल लावतात, त्यांना थोडंच म्हणजे माहिती नसतं. त्यानंतर शॉप ज्यांचे वडापावचे मोठे मोठे शॉप आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, शहरी भागात किंवा इतर भागांनी असे मोठे शॉप आहेत त्यांचे, म्हणजे तिथं त्यांची अशी कमाई वर्षाची काही टर्न असेल तो लाखात आहे, तर त्यांना यापैकी बरं मग ते हे लायसन वापरतात, मग त्यांना याबद्दल माहीत असतं, त्यामुळे ते लायसन काढून घेतात. आणि ज्यांचे अनेक शॉप आहेत अनेक ठिकाणी, अनेक ठिकाणी आउटलेट आहेत, एका शॉपचे अनेक ठिकाणी आउटलेट, त्यांच्याकडे हे हमखास असतं म्हणजे असतं, कारण त्यांनी त्याचा अभ्यास केलेला असतो. कोणते आपल्याला पहिल्यांदा चालू केलं एक आउटलेट, मग त्याने त्याला अनुभव येतो कोणते कोणते लायसन लागतात, मग ते प्रत्येक आणि ह्यामध्ये प्रत्येक आउटलेटचं प्रत्येक लायसन काढावं लागतं. उदाहरणार्थ समजा 5 आउटलेट असेल तर त्याचे 5 लायसन काढावं लागतात वेगवेगळ्या ठिकाणचं, कारण हे आउटलेट एकाच ठिकाणी नसतात, वेगवेगळे 5 ठिकाणी असतात. त्यामुळे हे वडापावसाठी लायसन अशी कमेंट आली, तर त्यामुळं आज पाहिले आपण वडापावसाठी लायसन लागतं. Food Safety and Standard Authority of India ह्या वेबसाईटला जाऊन आपण ते लायसन काढू शकतो अप्लाय करून. कोणते पण आपण जर कोणतं फूड म्हणजे आता अन्न आहे, वडापाव पण अन्न आहे, यावर किती लोक खाऊन जगतात ते, त्यामुळे त्याच्यात काही असं चुकीचं नको आहे, म्हणजे आपण काही भेसळ करत नाही त्या वडापावमध्ये, त्यासाठी फूड सेफ्टी लायसन लागतं. आणि जरी असं काही कधी कारवाई झाली तर आपण सांगू शकतो की आमच्याजवळ लायसन आहे, आम्ही कोणत्याही असं चुकीच्या पद्धतीने वडापाव विकत नाही. ठीक आहे, तर आपण परत पुढच्या भागामध्ये वडापाव व्यवसायाविषयी थोडी अजून माहिती पाहू. तोपर्यंत धन्यवाद.